दैनिक बाजारभाव, कृषी वार्ता आणि हवामानाचा अंदाज यासाठी आजच सबस्क्राईब करा आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा बेल आयकॉन आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार एकोणीस आणि आजचे कापसाचे बाजारभाव हे पुढीलप्रमाणे. bazar samiti काटोल येथील कापसाला कमाल दर मिळालेले आहेत पाच हजार पाचशे, किमान दर पाच हजार आणि सर्वसाधारण पाच हजार तीनशे रुपये. तर कास्तकार बंधूंनो, हे होते दिनांक सहा जानेवारीचे कापूस पिकाचे बाजारभाव, जे फक्त एकाच बाजार समितीचे मिळाले. म्हणजे आज रविवार असल्यामुळे बऱ्या बऱ्याच बाजार समित्यांना ही सुट्टी असते आणि एकच बाजार समितीचे बाजारभाव हे अपडेट झालेले आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि दररोज संपूर्ण maharashtra तील सगळ्या बाजार समित्यांच्या बाजारभावासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ खाली असलेले सबस्क्राईबचे लाल बटन दाबून बाजूला येणारी घंटी दाबून ठेवायची. तर ही होती एक छोटीशी अपडेट आजच्या बाजारभावाबद्दल. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय maharashtra.